नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा HavamanAndaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1, 2 आणि 3 July 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टचा इशारा देखील हवामान खात्याकडून असून काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज देखील राहील. वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा HavamanAndaj सविस्तरपणे सांगितला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील HavamanAndaj सविस्तरपणे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा HavamanAndaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1, 2 आणि 3 July 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर HavamanAndaj जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर पावसाचा एकंदर अंदाज बघितला, कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. तर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून दमदार आर्द्रतेची भर देखील पडत आहे. 1 जुलैपासून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. 1 July 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? कोकण आणि मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये विजांसह पावसाच्या जोरदार सरी देखील बघायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. घाटमाथ्यावर अतिपावसाची शक्यता. तर मराठवाडा या विभागामध्ये बीड, परभणी, हिंगोली, श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मुसळधार देखील राहील, काही ठिकाणी विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी हलका मध्यम, काही भागात जोरदार देखील राहील. नागपूर व अकोला आकाश ढगाळ राहील. 2 July 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज हा जोरदार स्वरूपात असून मुंबईत सकाळी मुसळधार पावसाची शक्यता राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर या भागात म्हणजे मध्यम पावसाचा अंदाज राहील. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. मराठवाडा या विभागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. या तारखेला लातूर, धाराशिव, नांदेड भागाला विजांसह जोरदार पावसाची शक्यता.
तर विदर्भामध्ये बुलढाणा, वर्धा, गडचिरोली जोरदार पावसाचा अंदाज आणि आकाश काही भागामध्ये मेघ दाटून येतील. 3 July 2025 या तारखेला महाराष्ट्राचा पावसाचा अंदाज. तर कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा धोका कायम राहील. काही भागात पूरसदृश्य परिस्थिती उद्भवू शकते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस अजूनही सुरू राहील. घाट भागात अतिपावसाची शक्यता. मराठवाडा विभागामध्ये बहुतेक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर टिकून राहील. शेतीसाठी उपयुक्त पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया मुसळधार पावसाचा अंदाज. काही ठिकाणी वीज कोसळण्याचा धोका देखील आहे. तर 2 आणि 3 July कोकण व घाटमाथ्यावर हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्टची शक्यता. काही भागामध्ये दरड कोसळण्याचा अंदाज देखील आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर ही होती थोडक्यात माहिती. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोना या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदगड आणि धामणे इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. राणाकुंडे, कानापूर, नेटूर, गोंजी, बेदी या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, तिक्सा, आलगोटे, वास्कोदगामा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, पारसेम, अल्डोना, मेडशी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वेंगुर्ला, म्हापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील आणि पटेगाव, डिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात राहील. आजरा, कडेगाव, पटेगाव, गारगोटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल मध्यम पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरोळाही मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. संगरूळ, परोळा, मलकापूर, कोकरूडलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका राहील. रायबाग, इडकल आणि देवणकाठी इकडे हलका मध्यम पाऊस राहील.
शिरगुप्पी कोडाचीला मध्यम स्वरूपात राहील. जुळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर, जत या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागज, कुची, देसिंगलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव तसेच मंगसुळी, आष्टा, तासगावला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, वडोच, निंदाल, देवाडी, म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अद्राकी, देवरा, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे कोयना, पटण, आरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाजपंढरी, कलसीत या भागातील अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड तसेच महाड, वर्धन, गोरेगावला बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वाई, खंडाळा, लोणाद, बोरशिरोळ मध्यम पावसाचा अंदाज राहील. खेटपल्ले, सासवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. वियाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, दायरी, पुणे, सुसगाव, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज राहील. मारगाव, जेजुरी आणि सासवडलाही मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली आणि तसेच आळंदी, चाकण, शिंदे, पाबल, मलठण मध्यम पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, मठ, शिरूर, भांबर्डे, कवठे, पाबल या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंडलाही मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केट्रो, भिगवण रोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गेडी, चिनके, आटपाडी, दिघाची, म्हसवड या भागातील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग, ओटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अंगार, शेतपल, अरणगाव तसेच कुरुळवाडी, वांगी, केरन, बेंबले, टेंभुर्णी मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. परांडा, वांगी, सेल्सिअस, पिगवण, गेटरो, भिगवण रोड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. करमाळा इकडे मध्यम पावसाची शक्यता बहुतांश ठिकाण राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसात राहील. आणि राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
वरवंडी, संगमनेर, अकोला हलका पाऊस राहील. देवरी, पळवा, श्रीरामपूर, तालिकाबंद, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कसमत या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कुसर, पेटणं राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाही मुसळधार पावसाचा अंदाज या भागात मुंबईच्या बऱ्याच ठिकाणी राहील. आणि तसंच कल्याण, ठाणे, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, बदलापूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वै, शाकरे, क्षेनवास तसेच उंबरपाडा, पिलवी, शहापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सम्राट, गुंडा, कोटाले, राजूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोहर, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सफाले, गोडमाल, वाडा, पालघर, मानोर, कुडण इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गरवाडी, ओतूर आणि तसेच घारगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला, संगमनेर इकडे मध्यम हलका राहील. नाशिक जिल्ह्यात तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी, मुंडगाव, वाडीवरे मध्यम पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मनमाड, नांदगाव, मालगाव, मालेगाव, सौदाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वणी, टोटंबे, चांदोर, ओझर, कळवण या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवे, दिवी, दुसाने, डोमका इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि चोरवड, पिंपळनेर तसेच अंमली, कोकसाने, पानेगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. टिटाणे, दिवी, दुसाने मध्यम पावसाचा अंदाज राहील. दोंडाईचा, बालाने, नंदुरबार, शहादा, खरपाली, तलोडा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल आणि मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, साले, सत्रसेन, चिमठा आणि नांदराणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड आणि तसेच कुसुंबे अंचले मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगावलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेर, भोवडलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सायगवन, चाळीसगाव, कन्नड, हतनूर, विशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूरलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकीपाल, पैठण या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरापूर, अंसापूर, बालमटाकली इकडे मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, अंशकुसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पानवाडी तसेच जालना, बदनापूर, गुलापांगरी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. माजलगावलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, भालगाव, अंमळनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. दारुखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, तारकेट, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, तुळजापूर मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे लगतचा परिसर मुरुम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील आणि भाटांजी किल्लाने इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हानेगाव, जाकाल, अरोंदा या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, लातूर, खोंड तसेच घाटेगाव, रेणापूर, बोकडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, उणजुक, जळकोट, अहमदपूर, उदगीर, मुरकी, रावणकोळा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि देगलूर, रुद्रलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा तसेच अर्धापूर, नांदेड वाघाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, मागाव, मावलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, माडसूल मुसळधार स्वरूपात राहील. मंगळूरपेठ, कर्जनखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मोटाला, पिंपरी गावाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा तसेच दासराखेड, अदल बुद्रुक मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जळगाव जमत, अलेवाडी तसेच हिरवाखेड, अकोट, टेलरा, अंजुणा, पातोडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगावलाही मध्यम स्वरूपात येईल. बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, हरिसालदानी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोहसारी, तळेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नेर, लाटकेट, धारवा इकडे जोरदार पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून यवतमाळ, जामोडा, कलाम मुसळधार स्वरूपात राहील. रुई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, बारवाडी, बुटीबोरीलाही जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरला मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागातही जोरदार स्वरूपात राहील. बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना, आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, कामठी, डोरली, कमलेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, उमरी, सावनेर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोला, मंगरुळी तसेच असोली, कंडारी, बार्शी, धर्मापुरी, भंडारा, वर्धी, चिखली, मौदा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडाईल, गोतंगावलाही जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, किमटी, मेंदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, चिरमुरा, नाटीचौक मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. सिंदेवाही, मोल, सावली, राजोळीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोटलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगावलाही जबरदस्त पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. आणि कुरखेडा, बलिटोला, आमघर चौकी, लगेच परिसर, चिंचघर, देवळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गोंदिया जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. साखरीटोळा, लांजी, गोरेगाव, आमगाव आणि तसेच सांगझरी, गोंदिया, वारासवनी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तुमसर, तिवरा इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वरोरा, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरवके आणि तसेच चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकार इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवालेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.